ती एक चांगली अभिनेत्री होती, ती रूपवती होती, ती गुणवती होती, तिला पैसा मिळालेला होता, प्रसिद्धी मिळालेली होती. पण एक दिवस तिनं स्वतःच्याच मेकअप रूममध्ये फाशी घेऊन स्वतःचं जीवन संपवलेलं होतं. त्या अभिनेत्रीचं नाव आहे तुनिशा शर्मा. आता हिच्याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत, माहिती घेणार आहोत. तर या तुनिशाचा जन्म 4 जानेवारी 2002 रोजी चंदीगड या ठिकाणी झाला. त्याच ठिकाणी त्याचं शिक्षण आणि बालपण झालेलं होतं. आता तुनिशा जी आहे तिला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. मध्यम कुटुंबामध्ये ती लहानाची मोठी झालेली होती आणि तिनं 2011 पूर्वी आपल्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी मुंबई गाठलेली होती. ती मुंबईला आलेली होती आणि अनेक ठिकाणी कामाचा शोध घेत होती, पण कुणीच ओळखीचं नव्हतं. त्यामुळे अनेक ठिकाणी तिला चकरा मारायला लागत होत्या आणि याच्यातच मग तुनिशाला एक संधी मिळाली होती. अगदी लहान वयातच म्हणजे 2011मध्ये भारत का वीरपुत्र महाराणा प्रताप या लोकप्रिय मालिकेमध्ये महाराणा प्रताप यांच्या बहिणीची भूमिका साकारलेली होती. आता काही वर्ष सलग याच्यामध्ये काम केलं, पण तिचं स्वप्न मोठं होतं, तिला प्रसिद्ध अभिनेत्री व्हायचं होतं आणि पुढचे काही वर्ष ती स्ट्रगल करत राहिली. 2015मध्ये परत तिला एका सिरियलमध्ये काम मिळालं. सिरियल होती चक्रवर्ती अशोक सम्राट. त्याचबरोबर ती 2016मध्ये डिझनी चॅनल आहे त्यासाठी तिनं काम केलं होतं. गब्बर पूंछवाला या सिरियलमध्ये ती काम करत होती. आणि अशा पद्धतीनं तुनिशा ही छोट्या पडद्यावरती स्वतःच्या अभिनय कौशल्यानं गाजत होती, तिचं नाव होत होतं. अनेक यशस्वी भूमिका ती करत होती आणि हळूहळू आता ती त्या क्षेत्रामध्ये प्रस्थापित होत चाललेली होती. पण तिला हवं तेवढं यश मिळत नव्हतं. तिला चित्रपटात काम करायचं होतं. सुरुवातीला काही वर्ष तिला चित्रपटात संधी मिळाली नाही, पण 2016 साली तिला फितूर या चित्रपटामध्ये एक भूमिका मिळालेली होती. सहाय्यक कलाकार म्हणून तिची भूमिका होती. फितूरमध्ये यंग फिरदौसच्या भूमिकेमध्ये तिनं पदार्पण केलेलं होतं आणि 1961च्या एका कादंबरीवरती आधारित हा चित्रपट होता. चित्रपटामध्ये तब्बू, कटरीना कैफ आणि सिद्धार्थ राय कपूर होता. त्यांच्याबरोबर ती तुनिशा शर्मानं सुद्धा काम केलेलं होतं. चित्रपट चांगला चाललेला होता आणि तुनिशाला चांगली ओळख मिळालेली होती. तिच्या अभिनयाची प्रशंसा होऊ लागलेली होती आणि त्यानंतर तिला 2016मध्येच अजून दोन चित्रपट मिळाले होते. एक होता कॅटरीना कैफ आणि सिद्धार्थ मल्होत्रा यांचा बार बार देखो आणि दुसरा होता राणी मुखर्जीचा कहाणी 2. आता बार बार देखो आणि कहाणी 2 दोन्ही चित्रपटामध्ये तिनं सहाय्यक कलाकाराची भूमिका केली होती आणि दोन्ही चित्रपट चांगले चाललेले होते. पण नंतर परत ती सिरियलकडे वळलेली होती. 2017मध्ये तिनं शेर ए पंजाब महाराणा रणजित सिंग या महामालिकेमध्ये काम केलेलं होतं आणि ती भूमिकासुद्धा प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. 2018मध्ये क्रीना या चित्रपटामध्ये तिला काम मिळालेलं होतं. 2018 आणि 19च्या काळामध्ये तिनं कलर्स टीव्हीच्या इंटरनेटवाला लवमध्ये सुद्धा भूमिका केलेली होती. 2019मध्ये तुनिशा शर्माला अजून एक मोठी संधी मिळाली. सलमान खानबरोबर ती दबंग 3 या चित्रपटामध्ये तिला भूमिका मिळालेली होती आणि त्या चित्रपटानंही तिला एक वेगळी ओळख निर्माण केलेली होती किंवा एक वेगळी ओळख दिलेली होती. त्यानंतर तिला चित्रपट, वेबसिरीज आणि मालिका मिळायला लागलेल्या होत्या. 2019मध्येच ती झी टीव्हीच्या इश्क सुभान अल्लाह याच्यामध्ये दिसलेली होती आणि तिनं आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला होता. त्याच काळामध्ये शाहिद कपूरचा कबीर सिंग होता, त्याच्यामध्ये सुद्धा हिनं भूमिका केलेली होती आणि त्याचीसुद्धा प्रशंसा झालेली होती. 2021मध्ये सब टीव्हीवरती जे मालिका होती त्या मालिकेमध्ये सुद्धा ASP आदितीच्या भूमिकेमध्ये तिनं काम केलं होतं. तर तुनिशाने 2021 आणि 22मध्ये काही म्युझिक व्हिडिओमध्ये सुद्धा काम केलेलं होतं. तिच्या म्युझिक व्हिडिओमध्ये हिरिये, मन बसिया, तू बैठा मेरे सामने आणि अशा पद्धतीचे अनेक म्युझिक व्हिडिओ जे होते त्यांचा समावेश होतो. 2022मध्ये तिनं सोनी सब टीव्हीचा शो अलीबाबा दास्तान ए काबूल चॅप्टर 1मध्ये झिशान खान याच्याबरोबर काम केलेलं होतं. त्याचबरोबर तिला वेबसिरीज 3 मनकीजमध्ये सुद्धा तिनं काम केलेलं होतं आणि त्याचं शूटिंगसुद्धा चालू होतं. याच पद्धतीनं अलीबाबा दास्तान ए काबूल या टेलिव्हिजन मालिकेचंसुद्धा शूटिंग चाललेलं होतं. तारीख आहे 24 डिसेंबर 2022. आता या दिवशी tunisha sharma आपल्या मालिकेचं शूटिंग करत होते. महाराष्ट्रातील नायगाव या ठिकाणच्या एका स्टुडिओमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. अलीबाबा दास्तान ए काबूल या टेलिव्हिजन मालिकेच्या सेटवरती सगळी शूटिंगची तयारी चालू होती. तुनिशा जी आहे ती आपल्या भूमिकेसाठी मेकअप करण्यासाठी एका रूममध्ये गेली होती आणि तिचा सहकलाकार झिशान मोहम्मद खान हा सुद्धा तिच्याबरोबर मेकअप रूममध्ये होता. काही वेळानं झिशान जो आहे तो खोलीतनं बाहेर आला, पण बराच वेळ झाला तरीही tunisha ही त्या रूममधून बाहेर आलेली नव्हती. नंतर तिला बोलवण्यासाठी कोणीतरी गेलं आणि त्यावेळेस एक धक्कादायक दृश्य दिसलं. तिनं गळफास लावून आत्महत्या केली होती. आता शूटिंग सेटवरील लोकांनी ताबडतोब तिला हॉस्पिटलमध्ये नेलेलं होतं, मात्र पोहोचण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला आहे असं डॉक्टरांनी घोषित केलं. अचानकपणे या तुनिशानं सेटवरती आत्महत्या केली. आता ही का केली होती हा प्रश्न निर्माण झाला होता. म्हणजे चित्रपटामध्ये, वेबसिरीजमध्ये, मालिकांमध्ये काम करणारी, आनंदामध्ये जगणारी, अगदी हसत खेळत जीवन जगणारी ही तरुणी होती आणि 20व्या वर्षीच हिनं आत्महत्या का केलेली होती? तर हे प्रकरण पोलिसांमध्ये गेलेलं होतं, तपास सुरू झाला. त्यानंतर तुनिशा शर्मांच्या घरच्यांनी माहिती दिली की याच्यामध्ये तुनिशाचा सहकलाकार झिशान जो आहे त्याच्याबरोबर ती हिची मैत्री होती, जवळचे संबंध होते आणि आत्महत्येच्या दिवशी दोघंही मेकअप रूममध्ये होते आणि त्याच्यानंतर तो बाहेर आला आणि नंतर तिनं आत्महत्या केलेली होती.
आता ज्यावेळेस पोलिसांनी या झिशानची चौकशी केली त्यावेळेस त्यानं सांगितलं की ते दोघंही म्हणजे झिशान मोहम्मद खान आणि tunisha sharma हे दोघंही रिलेशनमध्ये होते आणि काही दिवसापूर्वीच या दोघांच्यामधलं रिलेशन हे संपलेलं होतं आणि त्यानंतर हे दोघं वेगळे झालेले होते. पण तिनं आता आत्महत्या का केली हे मला माहीत नाही असं त्यानं सांगितलेलं होतं. पण या सगळ्यांमध्ये झिशानवरतीच आता आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याला अटकसुद्धा करण्यात आलेली होती. प्रकरण कोर्टामध्ये गेलेलं होतं. आता यावेळेस झिशानच्या आईनं सांगितलेलं होतं की माझ्या मुलाचा या प्रकरणाशी काही संबंध नाही, ते दोघं रिलेशनशिपमध्ये होते पण नंतर ते वेगळे झालेले होते. त्यानंतर तुनिशाच्या आईनं मात्र त्या झिशानवरती आरोप लावलेले होते आणि हाच त्या मुलीचा खुनी आहे अशा पद्धतीनं त्यांनी भूमिका घेतलेली होती. आता ज्यावेळेस ही आत्महत्या आहे की हत्या आहे याचा जेव्हा तपास झाला, ज्यावेळेस बॉडी पोस्टमार्टमला पाठवली त्यावेळेस जे जे रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमचा अहवालाचा रिपोर्ट आला होता त्याच्यामध्ये गळफास लागल्याने म्हणजे श्वास घुसमटला आणि त्यामुळे मृत्यू झालेला आहे आणि शरीरावरती कोणत्याही जखमा नव्हत्या. आणि काही अफवा उठल्या होत्या की तुनिशा जी आहे ती गर्भवती वगैरे आहे, पण त्या केवळ अफवा होत्या, त्याच्यात काही तथ्य नव्हतं. आणि तिचा पूर्वप्रियकर झिशान खान याच्या विरोधामध्ये आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पण तुनिशा शर्माच्या आत्महत्येचं जे रहस्य आहे त्याच्यावरती अजूनही सस्पेन्स कायम आहे. पोलिसांनी या प्रकरणी 14 जणांचे जबाब नोंदवलेले आहेत, पण तरीही तिचं आत्महत्येचं कारण काय आहे ते स्पष्टपणे समोर आलेलं नाही किंवा अजून याचा तपास चालला आहे. कदाचित याच्यामध्ये अजून वेगळी नवीन माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण आता या घटनेबद्दल तुम्हाला जर काही अजून माहिती असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.